म्हणून जेव्हा मी कार्यक्रम करत असते, मी एकही इंग्रजी शब्द वापरला की लगेच फोन येतो, तुम्ही इंग्रजी का बोललात? तर माझा मी सुवर्णमध्य काढलेला आहे की अनेक शब्द आपल्याला डोक्यावरनं जातात अति मराठी वापरले तर. मग मी काय करते, मी इंग्रजी शब्दही वापरते पण त्याला हट्टाने आवर्जून मराठी प्रतिशब्दही वापरते. म्हणजे की काही मंडळी फ्रीलान्सर म्हणून काम करत असतात, तर ही सगळी जी मुक्तसेवी मंडळी आहेत, फ्रीलान्सरही कळतंय, मुक्तसेवीही कळतंय. आणि मग त्यांच्या घराचं ज्या वेळेला नूतनीकरण झालं, रिनोव्हेशन झालं, पर्यायी शब्दही मी दोन्हीकडे वापरते. अशातनं आपली आणि जी जी आताच्या पिढीला समजत नाही वगैरे आपण म्हणतो, तर दोन्ही शब्द त्यांच्या कानांवरनं गेले पाहिजेत. एक छोटंसं प्रात्यक्षिक दाखवू इच्छिते. इथनं मला आपल्या सगळ्या ताई आहेत, कोणतंही एक मराठी गाणं सांगा, कोणतंही. अपेक्षा आहे मराठी गाणी आपण ऐकत असाल. चाफा बोले ना, इकडनं सगळे दादा आहेत, एक मराठी गाणं सांगा. मनाच्या धुंदीत, क्या बात आहे. मी ह्यांना कोणत्याही प्रकारे आधी सांगितलेलं नव्हतं, हा हे आयत्या वेळेला आहे. जागर मराठीचा वाहिनीवर आपल्यासोबत मी रश्मी वारंग, आर जे, आपली सखी आपली मैत्रीण. आणि आताच आपण ऐकलं गाणं चाफा बोले ना चाफा चाले ना, कवी बी यांची ही रचना आताच आपण ऐकलीत मंडळी. खरं बघायला गेलं तर चाफा शांत राहूच शकत नाही. तुमच्या घरात जेव्हा चाफ्याची फुलं येतात, इथं आज आपल्याला सगळ्यांनाच ही चाफ्याची फुलं मिळालेली आहेत, तर चाफा त्याच्या सुगंधातनं बोलतो आणि त्यामुळे चाफा शांत राहूच शकत नाही, त्याचा सुगंध बोलतच असतो. अशा वेळेला या फुलांचा गंध, या फुलांची धुंदी आपल्या मनाला अशी काही मोहून टाकते की त्यावेळेला मनाच्या धुंदीत चाफ्याचा दरवळ आपल्या आसपास दरवळत राहतो, चाफा आपल्याशी बोलत राहतो. हीच मनाची धुंदी यानंतर मी ऐकवणार आहे जयवंत कुलकर्णी यांच्या स्वरात पुढचं गाणं जागर मराठीचा वाहिनीवर रश्मीसोबत. आता ही दोन गाणी तुम्ही मला आयत्या वेळेला दिली होती, माझ्या भाषेत मी बोलतेय म्हणून तितक्या पटकन ती दोन गाणी मी जोडू शकले. दुसऱ्या भाषेत कदाचित मला ते जमेल किंवा माहीत नाही मला. तर हा आत्मविश्वास देणाऱ्या, माझी भाजी भाकरी मला देणाऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचार करण्याची, नवी स्वप्न पाहण्याची उमेद देणाऱ्या या माझ्या मराठीचं जे ऋण आहे ते व्यक्त करण्यासाठी आज इथे दोन शब्द आपल्याशी बोलले. रेडिओवर कार्यक्रम करत असल्याने वेळेचं भान नक्कीच पाळण्याची सवय आहे. जाता जाता समर्थ रामदासांची माफी मागून इतकंच म्हणेन, समर्थांनी म्हटलं होतं केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, त्याचप्रमाणे मराठी बोलल्याने होत आहे रे आधी मराठी बोललेची पाहिजे. धन्यवाद, मनापासून आभार.